हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे पाहू शकता मी अशी लहान लहान अशी वांगी घेतली आहेत. तर आज मी तुम्हाला भरली वांगी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी गावाकडच्या पद्धतीने जशी वांगी बनवतात ना भरली, अगदी त्या पद्धतीने झणझणीत अशी भरली वांगी कशी बनवायची ते पाहायचे आहे. त्यासाठी बघा भरले वांग्यासाठी आपल्याला लहान लहान अशी वांगी घ्यायची आहेत. जशी बघा आता इथे मी व्हिडिओमध्ये दाखवले ना, अगदी त्या पद्धतीने आपल्याला वांगी घ्यायची. आता बघा वांग्याचं देठ काढून घ्यायचे. त्यानंतर बघा व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे वांगं कट करून घ्यायचं आहे. अगदी संपूर्ण कट करायचं नाही आहे, थोडासा असं पाठीमागचा भाग ठेवायचा आणि मधून कट मारायचा आहे. त्यानंतर बघा आतमध्ये वांगं किडीचं आहे का ते सुद्धा पाहायचं आहे. आता बघा वांगं कट करून घेतलं. त्यानंतर इथे एका टोपामध्ये मी पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घातलं आहे आणि त्यानंतर जी वांगी आपण कट करून घेतली ना ती यामध्ये घालून घ्यायची. असं केल्याने काय होतं, वांगं जे आहे ते काळं पडत नाही. तर बघा अशाच पद्धतीने मी आता हे दुसरं देखील वांगं कट करून घेते. आता इथे संपूर्ण वांगी मी कट करून घेते. तर इथे पाहू शकता मी संपूर्ण वांगी कट करून घेतली आहेत. आणि पाहू शकता अशा पद्धतीने जर वांगं आपण पाण्यामध्ये घालून ठेवलं तर मग ते काळं पडत नाही. त्यामध्ये मीठ घातलं ना की मग ते काळं पडत नाही. आता हे साईडला ठेवून देऊया. त्यानंतर बघा इथे वाटण्यासाठी मी काही साहित्य घेतलं आहे. तर इथे बघा सुकं खोबरं घेतलं आहे, ते किसून घेतलं आहे. त्यानंतर बघा कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. आता इथे आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर बघा अद्रकचा तुकडा घेतला आहे आणि त्यानंतर एक कांडी लसणाची सोलून घेतली आहे. आता बघा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला पाण्याचा वापर न करता बारीक असं वाटून घ्यायचे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता इथे पाहू शकता संपूर्ण मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे. आता ह्याला आपल्याला पाण्याचा वापर न करता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्या अगोदर बघा इथे मी थोडंसं जिरंसुद्धा यामध्ये घातलं आहे. तर इथे पाहू शकता मी मसाला पाण्याचा वापर न करता बारीक असा वाटून घेतला आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर बघा इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. आता कांद्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी कांद्याची साल काढून घेतली आहे. त्यानंतर बघा कांदा आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. अगदीच खूपसुद्धा बारीक नाही, असा थोडासा मोठासर कट केला तरीसुद्धा चालणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
तर इथे पाहू शकता मी संपूर्ण कांदा कट करून घेतला आहे. आता बघा जो मसाला आपण वाटून घेतला होता ना तो मसाला मी या वांग्यांमध्ये भरून घेतला आहे. आता तुम्हाला हे एक वांग मी दाखवते कशा पद्धतीने आपल्याला हे भरून घ्यायचे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं ह्या हा जो मसाला आहे ना तो संपूर्ण असा वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशाच पद्धतीने मी संपूर्ण वांगी भरून घेतली आहे. आता बघा इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला दोन पळी इतपत तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये बघा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. त्यानंतर जो बारीक कट केलेला कांदा आहे तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता बघा कांदा आणि कढीपत्ता आपल्याला तेलावरती एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता एक अर्धा मिनिटभर मी हा कांदा तेलावरती परतून घेतला. त्यानंतर बघा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. त्यानंतर बघा हळद घालायची आहे. आता हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता बघा ज्या वांग्यांमध्ये आपण मसाला भरून घेतला होता ना ती वांगी यावरती ठेवून द्यायची बघा. तर बघा आपल्याला वांगे लगेच हलवायची नाही आहे, अशा पद्धतीने ही वांगी यावरती ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे बघा. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता यावरती बघा झाकण ठेवून आपल्याला एक मिनिटभर ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. गॅस आपल्याला बारीक ठे बारीकच ठेवायचा आहे, खूप जास्त फास्ट करायचा नाही आहे. तरी ते पाहू शकता एक मिनिटभर मी झाकण ठेवलं होतं. आता आपण झाकण काढून ही वांगी एकदा हलवून घेऊया. आता पुन्हा यावरती झाकण ठेवून आपण एक मिनिटभर वाफ काढून घेऊया. तर इथे पाहू शकता मी पुन्हा एक मिनिटभर झाकण ठेवून वाफ काढून घेतली आहे. आता झाकण काढून घेऊया आणि पुन्हा एकदा ही वांगी व्यवस्थित अशी हलवून घेऊया. तर पाहू शकता छान अशी आपली वांगी सगळीकडून छान अशी परतली आहेत. आता बघा जो मसाला उरला होता वांग्यांमध्ये भरल्याच्या नंतर जो मसाला उरला होता ना तो मसाला देखील आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचा आहे.
तर बघा इथे संपूर्ण मसाला मी हा कढईमध्ये घालून घेतला. त्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा इथे वांग्यांसोबत मसाला देखील मी एक दोन मिनटं परतून घेतला आहे. त्यानंतर बघा ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिला होता त्यामध्येच थोडं पाणी घातलं आणि ते पुन्हा यामध्ये घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला कितपत कालवण पातळ किंवा घट्ट हवे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या. आता बघा पाणी घातल्यानंतर बघा चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आपण अगोदरसुद्धा मीठ घातलं होतं त्यानुसारच तुम्ही त्या अंदाजेनुसारच तुम्ही पुन्हा मीठ घाला. आता बघा यावरती झाकण ठेवून आपल्याला ही वांगी शिजेपर्यंत हे होऊन द्यायचे. तर इथे पाहू शकता एक पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. आता आपण एकदा ही भाजी मिक्स करून घेऊया. अधूनमधून मी बा वांगी चेक करत होते, म्हणजे भाजी हलवून घेत होते. तर इथे पाहू शकता आपलं वांगं देखील छान असं शिजलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर बघा वरतून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. वांगं आपल्याला खूप जास्त देखील शिजवायचं नाही आहे बघा. तर इथे पाहू शकता आपली ही वांग्याची रेसिपी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.